हाय हॅलो नमस्ते मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ना मी श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी माता यांची रथयात्रेचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर शुक्रवारी एकवीस तारखेला श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी माता रथयात्रा आहे आणि म्हसवड हे माझे माहेर आहे, त्यामुळे लहानपणापासून मला यात्रेची खूप अशी आवड आहे. म्हसवडची यात्रा म्हटल्यानंतर तर काय सा विचारूच नका, इतकी छान असते ना म्हसवडची यात्रा. मी कधीही चुकवली नाही म्हसवडची यात्रा, जातच असते मी काही करून म्हसवडच्या यात्रेला. तर हा मंडळी मी आदल्या दिवशीचा व्हिडिओ काढलेला आहे आणि उद्या रथयात्रा आहे तोही दाखवते मी. तर आम्ही यात्रेत आदल्या दिवशी फिरायला गेलेलो होतो, तिथे आम्ही जिलेबी वगैरे घेतली, दुकाने वगैरे किती आलेले आहेत हे पाहण्यासाठी गेलो होतो. हे सिद्धनाथ मंदिर पहा आणि इथे जो वजन काटा दाखवलेला आहे ना ती तो यासाठी आहे की ज्यांना नवसानी मुले झालेले असतात ना, या वजन काट्यात ते मुलं वजन करतात, म्हणजे गुलाल खोबरे तेवढे त्या मुलाच्या वजना एवढे ठेवतात आणि ते गुलाल खोबरे परत सिद्धनाथाला वाहतात. आणि आज रथयात्रा असल्यामुळे मी बाहेर अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. आता सिद्धनाथाविषयी थोडीफार माहिती सांगते तुम्हाला मी. तर या सिद्धनाथांना काळभैरव असेही म्हणतात, सिद्धनाथ असेही म्हणतात. तर या सिद्धनाथांना गोजू धनगरांनी सोनारी सोनारी या गावातून म्हसवडला आणलेले होते. मानगंगेच्या तीरा तीराकाठी असे वसलेले हे सिद्धनाथ व माता जोगेश्वरीचे मंदिर आहे. तर देवदिवाळी दिवशी सिद्धनाथांची हळद लागते व तुळशी विवाहाच्या दिवशी श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांचे लग्न लागते. आणि ही रथयात्रा म्हणजे श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी मातांची वरात निघते. ह्या रथातून चंदनाचा रथ आहे, चंदनी लाकूड व सागवानी लाकूड याच्यापासून हा रथ केलेला आहे. याच्यात श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांची मूर्ती ठेवतात आणि रथात बसण्याचा मान राजेमान म्हसवडचे राजेमाने यांना असतो व रथ ओढण्याचा मान माळी समाज व बारा बलूत लोकांचा असतो. इथे जाती जाती धर्म असे काही नाही, सर्व जातीचे धर्माचे लोक भाविक इथे सिद्धनाथ व माता जोगेश्वरी माताला गुलाल खोबरे वाहण्यासाठी येतातच. खूप सुंदर असा हा वरातीचा सोहळा असतो सिद्धनाथ व जोगेश्वरी मातेचा. आणि इथं आम्ही यात्रेत आलो, नंतर फिरून झाल्यानंतर असे हॉटेलमध्ये पावभाजी नूडल्स वगैरे खाल्ले सर्वांनी मिळून. आणि हे पाहू शकता तुम्ही पाळणे आणि संपूर्ण म्हसवड नगरी गुलाल खोबऱ्यात न्हावून निघते. आणि म्हसवडची यात्रा नदीच्या का काटेलाच सर्व भरलेली असते. खूप मोठी अशी यात्रा असते म्हसवडची, पाहण्यासारखी. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.